बबनराव लोणीकर यांनी जे बेजबाबदार वक्तव्य केलेले आहे त्याचा खऱ्या अर्थाने निषेध करण्यासाठी शेतकरी संघटना आणि हाडाचे शेतकरी, एक सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती शेठ अ, वाघ यांना खरं पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व गावकरी त्यांच्याबरोबर आहोत. हे हा जुन्नर तालुका शिवरायांची जन्मभूमी आहे. इथं अन्याय करणाऱ्यापेक्षा, त्यांच्या तत्वामध्ये असं होतं, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय शोषणार जास्त दोषी असतो. त्यामुळं आम्ही हा म्हणजे दादांनी उठाव केलेला आहे. असे या सरकारमध्ये आ अनेक लोणीकर तयार होऊ नये म्हणून खऱ्या अर्थाने हा आम्ही निषेध करतोय. खरं सांगायचं झालं तर या गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसी आहेत शेतकऱ्यांविषयी, शेतीविषयी, अतिशय विचित्र अशा पॉलिसी आहेत. कोणत्या बा भाजीपाल्याला बाजारभाव नाही, फळबाजांना बाजार बाजारभाव नाही, कोणते इन्शुरन्स नाही, त्यामुळे शेती तोट्यात चाललेली आहे. त्या पद्धतीने जे अ, बँका असतील त्या माध्यमातून जे लोन देत नाही किंवा अ, जी वसुली आहे ती पठाणी वसुली केली जाते, चक्रवा वा वाढ व्याजासकट ती पठाणी वसुली केली जाते. आणि पुन्हा अ, माजी जे मंत्री होते आणि आत्ताचे आमदार, एक अ, आपली आई, बहीण, बाप यांच्या आच आ- अक्षरशः त्यांनी अ, चेष्टा केल्यासारखे वक्तव्य केलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थाने स्वाभिमान दुखावलेले आहेत. आत्ताच अ, निकम साहेबांनी सांगितलं आणि नाईक साहेबांनी सांगितलं, ही लोकं कशी आहेत, यांना आंदोलन करून कळणार नाही, यांच्यावर खरा उठाव केला पाहिजे, यांना टामटाने मारलं पाहिजे, यांना कांद्याने मारलं पाहिजे, त्याशिवाय त्यांना कळणार नाही. आपण किती उपोषण इथं केली, यांचं कातडं खऱ्या अर्थाने अं, गेंड्याचं कातडं झालेले आहे आणि शेतकऱ्यांना छळायचं, गोरगरिबांना छळायचं, हाच धंदा यांचा पाच दहा वर्षापासून या राज्यामध्ये चालू आहे. त्यामुळे आज निवृत्तीदादांना ते पटलं नाही. त्यांनी जे व लोणीकरांनी जे वक्तव्य केलं, त्यांच्या जीवाला एक हाडाचा शेतकरी आहे, त्यांना ते मनाला बोचलं कुठंतरी, त्यामुळं त्यांनी आपल्या गावातून सुरुवात केली. आणि ह्या गावाचा इतिहास आहे, जे ठरवतं हे गाव हे शंभर टक्के मार्गी लावतं. निकम साहेब, जरी आज अ, दुसरा दिवस असला, मला खात्री आहे जर गावाने आता इथून पुढं व्यूहरचना आम्ही करणार आहे दादांबरोबर चर्चा करून आणि आंदोलन अजून तीव्र करून आपण ही मुंबईला जाऊन तिथं खऱ्या अर्थाने मंत्र्यांना धडा शिकू असं मला वाटतं. आणि मी सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने दादांना, दादांच्या या उपोषणाला जाहीर पाठिंबा देतो. दादा, तुम्ही पुढची दिशा ठरवावी आणि आम्हाला सांगावं, त्या पद्धतीने आम्ही उठाव उठावाला तयार आहोत. एवढं सांगतो, थांबतो. धन्यवाद.